नमस्कार मंडळी, Swad aapalya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम खास आणि चविष्ट असा हिरव्या वाटणातील veg pulao. झणझणीत पण आरोग्यदायी. जेवणात थोडं वेगळं नक्की करून बघा. झटपट होणारा हा हिरव्या वाटणातील मिक्स veg pulao चवीला अगदी अप्रतिम लागतो. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हा तयार करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठीही अगदी कमी वेळात तयार करू शकता. चला तर मग आपण या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी इतके बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तांदूळ भिजत घालायचे आहेत. तर आता तांदूळ मी आधी स्वच्छ करून घेतलेले होते, तर आता आपण नंतर भिजत घालणार आहोत. आता यासाठी लागणारे काही खडे मसाले घेतलेले आहेत, आपण मोजकेच घेतलेले आहेत. तर इथे आपण एक मोठी मसाला विलायची घेतलेली आहे, एक जावित्री, 3 लवंगा आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे. आता आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर किमान अर्धा तास तरी हे तांदूळ आपण भिजत घालणार आहोत. तर बघा, इथे पाणी टाकून घेतलेलं आहे मी तांदळामध्ये आणि आता आपण तांदूळ हाताने असे चोळून धुवून घेणार आहोत. काही पावडर केमिकल असलं तर ते स्वच्छ होऊन जातात हाताने चोळून धुतल्यामुळे. तर आता इथे यातलं हे पाणी जे आहे गढूळ ते पूर्ण मी टाकून घेते आणि परत 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर आता इथे बघा, तांदूळ स्वच्छ असे मी धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी टाकून घेतलेलं आहे. आता तांदूळ आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. काही भाज्या आपण इथे चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा बघून घेणार आहोत आपण. आता इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून बारीक असे याचे काप करून घेतलेले आहेत आणि तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे लाल पडू नये यासाठी. आता इथे गाजर घेतलेला आहे, फ्लॉवर, मटार, इथे टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाण्याऐवजी काजूचा सुद्धा वापर करू शकता. आणि एक मोठा कांदा उभा लांब असा चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. प्रत्येकी भाज्या इथे अर्धी वाटी एवढ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा आवडीच्याही भाज्या यामध्ये टाकू शकता. आता एक आपण वाटण तयार करू. त्यासाठी बघा इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा कांदा जाडसर चिरून घेतलेला आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. या जागी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. इथे 8 ते 10 सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घेतलेलं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी कांदा, इथे लसूण पाकळ्या टाकून घेतल्या, त्यानंतर आलंसुद्धा टाकलं आणि आता कोथिंबीर आणि आपण जे सुक्या खोबऱ्याचे काप केलेले होते ते सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये टाकली. तुम्हाला पुदिना आवडत असेल तर इथे पुदिन्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता.
तर आता यामध्ये थोडं आपल्याला पाणी बारीक करण्यासाठी लागणार आहे, तर यामध्ये थोडं पाणीसुद्धा आपण टाकून घेणार आहोत आणि छान बारीक याची पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीनं आपलं हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. कोथिंबिरीमुळे वाटणाला रंग छान येतो. आता आपण आपला जो मिक्स veg pulao आहे तो सुद्धा करायला आपण घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये मी तेल टाकून घेते. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकली आणि मोहरीनंतर जे खडे मसाले घेतले होते ते टाकून घेतलेले आहेत. काळे मिऱ्यांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, पण इथे माझ्याकडे आवडत नसल्यामुळे मी यामध्ये स्किप केलेले आहेत. आणि त्यानंतर इथे अर्धा टीस्पून एवढा हिंग टाकून घ्यायचा आणि तयार केलेलं वाटण आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. वाटण आता टाकल्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आणि 5 ते 7 मिनटं मंद आचेवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं. बघा छान वाटणाला तेल सुटलेलं आहे आणि असं वाटण परतून घेतल्यामुळे यातलं जे काही पाणी असेल ते पाणी वाफेमुळे निघून जातं आणि वाटण छान परतल्या जातं. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर आता कढीपत्ता टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि वाटण आपल्याला असं छान भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून जातो. यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनापूड घातलेली आहे. त्यानंतर हळद आपण इथे टाकून घेतलेली आहे. आता आपण हिरवी मिरची वापरल्यामुळे लाल तिखट अजिबातही वापरत नाही आहोत. तर बघा आता टाकलेले सर्व साहित्य या वाटणामध्ये छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही वाटण आपलं छान असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण घेतलेल्या भाज्या आपण घालून घेणार आहोत. त्यामध्ये बटाटा, शेंगदाणे, कांदा. आता आपण हा पुलाव थोडा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे कांदा आपण तेलात न टाकता वाटणामध्ये कच्चा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण गाजर, फ्लॉवर जे घेतलेले आहेत, मटार ते सुद्धा टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एखाद दोन भाज्या आवडीच्या सुद्धा टाकू शकता किंवा यातल्या काही तुम्हाला आवडत नसतील त्या तुम्ही स्किपही करू शकता. तर बघा आता पूर्ण वाटणामध्ये ह्या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर 1 कप तांदळासाठी आपण 2 कप पाणी टाकणार आहोत आणि पाणी गरम होऊ देणार आहोत. असं करायचं नसेल तर तुम्ही बाजूला गरम पाणी करून ते सुद्धा यामध्ये टाकू शकता, पण मी इथेच यामध्ये 2 कप पाणी टाकून घेणार आहे. म्हणजेच 2 वाट्या जे मी तांदूळ घेतलेले होते 1 वाटी, त्यासाठी 2 वाट्या पाणी घेणार आहे. तर आता हे पाणी आपण गरम होऊ देणार आहोत. तर आता अशा पद्धतीने छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला नंतर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे.
तर इथे चवीप्रमाणे मी मीठसुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. तर आता आपल्याला जे तांदूळ आपण भिजत घातलेले होते त्यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ आपल्याला या तयार केलेल्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर आता तांदूळ आपल्याला टाकल्यानंतर यामध्ये नेहमी असा चमचा फिरवायचा नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला चमचा म्हणजे यामध्ये मिक्स करण्यासाठी फिरवायचा आहे, कारण तांदूळ भिजत घातलेले असल्यामुळे ते लगेचच तुटले जातात. तर बघा आता छान मिक्स करून झालेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून घेते आणि 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये छान असा आपला हा तांदूळ शिजला जातो. आता जोपर्यंत पुलाव तयार होतो तोपर्यंत आपण इथे रायता तयार करून घेणार आहोत यासोबत. तर इथे त्यासाठी मी छान असं 2 वाट्या दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घेतलेलं आहे. तर इथे दही फक्त जास्त आंबट नसावं आणि छान ताजं असं दही वापरायचं. तर त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर तीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे, तसंच कांद्याची पात थोडी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि इथे काकडी थोडी जास्त वापरलेली आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे काकडी थंड असल्यामुळे थोडी जास्त वापरलेली आहे. आता जे आपण पूर्ण जे साहित्य बारीक असं करून घेतलेलं आहे ते आपल्याला या दह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये तिखट काळं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता, पण बऱ्याचदा चाट मसाल्यामुळे दही जास्त आंबट होतं, त्यामुळे मी चाट मसाला इथे वापरत नाही यामध्ये. तर इथे काळं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लाल तिखटसुद्धा टाकून घेतलेलं आहे. जिरा पावडर आवडत असेल तर तीसुद्धा इथे टाकून शकता तुम्ही, पण मी अगदी साध्या पद्धतीने हा रायता तयार करत आहे, त्यामुळे फक्त तिखट आणि काळं मीठ टाकलेलं आहे. आता छान पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी आपला हा रायता खाण्यासाठी तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आणि जेव्हा तुम्हाला जेवायचं असेल अगदी वेळेवरसुद्धा बाहेर काढला तरीही चालेल. तर आता हा थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये मी ठेवून देते. तर बघा अशा पद्धतीने झटपट आपला हा रायता तयार झालेला आहे आणि आता आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर कुकरसुद्धा मी उघडून तुम्हाला दाखवते. तर आपला जो पुलाव आहे तो कशा पद्धतीने तयार झालेला आहे ते सुद्धा चेक करून घेऊया. तर बघा सध्या अजून कुकर बऱ्यापैकी गरम आहे, अजून बघा तुम्हाला वाफा दिसतच असतील. तर आता आपण सर्वसुद्धा करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपला हिरव्या वाटणातील मिक्स veg pulao तयार झालेला आहे. किती रंगीबेरंगी आणि सुगंधित दिसतोय ना हा गरमागरम पुलाव. आपण रायत्यासोबत सर्व करूया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.